शरम वाटली पाहिजे भारतीय जनता पक्षाच्या राज्यकर्त्यांना, शरम वाटली पाहिजे अर्थमंत्री अजित पवार आणि त्या गद्दार गटाच्या उपमुख्यमंत्र्यांना. आणि महाराष्ट्रातल्या गरीब गरीब अशा ठेकेदारांचे शहाण्णव हजार कोटी आजही तुम्ही देऊ शकला नाही, तरी थापा मारता शंभर शंभर कोटीची. आणि तिकडे बेशरमपणे काल अजितदादा, आज आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे मराठवाड्यामध्ये आहेत, बांधावर जात आहेत, बांधावर चिखलामध्ये चिखल तुडवत. देवेंद्र फडणवीसांसारखी हवाई सफर नाही आणि त्या अजितदादांसारखे बडेजावपणाने शेतकऱ्यांना दम देणं पण नाही. अरे ह्या महाराष्ट्रातला शेतकरी गरीब असेल पण अजितदादा ते तुमचे गुलाम किंवा तुमचे नोकर नाही तुमचं ऐकून घ्यायला. आणि कर्जमाफी करणं हे उपकार ठरू शकत नाही. अरे तुमचा स्वतःचा मुलगा त्या महारत्नाची चाळीस एकर जमीन हडप करतो, सक्का मुलगा ना तो, एकदा स्पष्ट तरी करा ना, होय माझा तो मुलगा आहे की नाही. आणि स्वतःचा मुलगा एवढा घोटाळे करतो, तो एक मुलगा घोटाळे करतो, इथल्या एका kolhapurच्या मोठ्या महाभागाच्या मुलाने त्याच्यापेक्षा दहा पटीने घोटाळा केला. हाय मग तुम्हाला माहितीच नाही माझ्या पोराने काय केलं ते. अरे तुमची पोरं अशी वात्रट चाळे करतात, नव्हे ते शासनाला फसवताय, महाराष्ट्राला फसवताय, तरी तुम्हाला त्याची कल्पना नाही, कल्पना नाही. आज अजितदादांच्या सख्या मुलाने सख्या मुलाने या महाराष्ट्राला जवळजवळ अठराशे कोटीला फसवलंय. आणि त्याचबरोबर जो स्टॅम्प ड्युटी असते ती एकवीस कोटीच्या ऐवजी फक्त तीनशे रुपये. किती? तीनशे, शंभर शंभर शंभरच्या तीन नोटा. आता सांगा, तीनशे नोट, तीनशे रुपयाची स्टॅम्प ड्युटी महाराष्ट्रामध्ये स्वीकारली जाते. उपमुख्यमंत्री उपमुख्य उपमुख्यमंत्रीच्या मुलाकडून नशीब हे सगळं देवेंद्र फडणवीसांना माहिती पडलं, त्याने उकरून काढलं. फसवूया आता अजित पवारांना. आणि अजित पवारांच्या डोक्यावर देवेंद्र फडणवीस बसले आणि देवेंद्र फडणवीसांची लपडी एकनाथ शिंदे काढतात आणि ही जास्त झाली की जे त्या भाजप गटाचे लोक एकनाथ शिंदेची भुताटकी बाहेर काढतात. तुमच्या बाजूला सातारा जिल्हा आहे, माहिती आहे ना, आहे की नाही? तिथे तो सर गाव कुठला आहे? दरे. म्हणजे ह्या जगातला ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीने शेती करणारा एकमेव माणूस शेतकरी ह्या महाराष्ट्राला सुदैवाने दिला.
त्याचं नाव एकनाथ शिंदे. हेलिकॉप्टरने जायचं, बग्गीमध्ये उतरल्यानंतर ते सगळे काय ती घालायचे, म्हणजे आपल्या गावातला शेतकरी धोतर वगैरे वगैरे नेसतो, त्यांचं ते मस्तपैकी ट्रॅक पॅन्ट वगैरे असते आणि बग्गीमध्ये बसायचे, बग्गी चालत फुर्र पण जायचं आणि मग लावायचं काजूचं झाड, प्रेसवाले येणार, फोटो काढणार. आणि केवढा मोठा आधुनिक शेतकरी हो, पेरू किती, चिकू किती, अरे खाल्ले कोणी, लावले कोणी. आमच्या पेरूला भाव मिळत नाही, आमच्या चिकूला भाव नाही, आमचे डाळिंब फुकट गेली. आणि मागच्या झालेल्या अतिवृष्टीने पश्चिम महाराष्ट्र हे संपूर्ण महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ उद्ध्वस्त झाला, उद्ध्वस्त. आमचा कोकण भातशेती उद्ध्वस्त झाली. पण यांची शेती बहारली. काय करता? त्या कामाख्या देवीकडे जाऊन आणलेले जडीबुटीचे ते काय लिंबू बिंबू ते घालता का? तुम्हाला खत चांगलं आणि आम्हाला खत घ्यायचं असेल तर बोगस. म्हणजे शेतकऱ्यांना बियाणं बोगस, शेतकऱ्यांचं खत बोगस, तरी शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज वाढत चाललंय. आणि त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी केवढा मोठा लॉंग मार्च काढला नागपूरवर, केवढा मोठा, लाखोच्या संख्येने. काय काय शेतकऱ्यांचं म्हणणं होतं? ओ उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना बाकी काही देऊ नका हो, फक्त माती द्या, माती. शेतकरी काय मागतोय माहितीये मराठवाड्यातला? आम्हाला पैसे नको, आम्हाला काही देऊ नका, धान्य देऊ नका, साखर देऊ नका, गूळ देऊ नका, आम्हाला केवळ आणि केवळ माती द्या, माती. दुर्दैव आहे महाराष्ट्रातलं, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सरकारला सांगावं लागतंय आम्हाला माती द्या. आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये माती मागण्यासाठी आक्रंदन करणारा शेतकरी आपण पाहिलं, पण खरं आहे ते मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीने सगळं भात बी बियाणं फळ फळावर वाहून तर नेली, पण माती सुद्धा खरडून नेली. आणि आज तिथला शेतकरी मातीसाठी आक्रंदन करतोय. आणि केवढा मोठा राजा उदार झाला महाराष्ट्रातला देवेंद्र फडणवीस, त्या बच्चू कडूंना घेतलं बोलवून आणि म्हणे तुमचं आम्ही कर्ज माफ करू, पण कधी तुम्ही आत्महत्या करून झाल्यानंतर, तुमची दशक्रिया पार पाडल्यानंतर पुढच्या जून मध्ये तुम्हाला म्हणे आम्ही कर्जमुक्ती देणार, तोपर्यंत यांना खाऊन दे, भरपूर ओरबाडून खाऊन दे. आज अजित पवारांच्या मुलाने जसा घोटाळा केलाय ना, तसं मीरा भाईंदरमध्ये सुद्धा दहा हजार कोटीचा घोटाळा या भारतीय जनता पक्षाच्या आमदारांनी केलेला आहे, दहा हजार कोटीचा.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.